नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता या तारखेपासून अमेरिका हा जागतिक बाजारात प्रचंड प्रमाणात करणार आहे या ठिकाणी सोयाबीनची निर्यात. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूजचा परिणाम भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या दरावरती इथून पुढे शंभर टक्के पडणार आहे. कारण अमेरिका आता या तारखेपासून जागतिक बाजारात प्रचंड प्रमाणात करणार आहे या ठिकाणी सोयाबीनची निर्यात. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून अमेरिका आता जागतिक बाजारात प्रचंड प्रमाणात करणार आहे या ठिकाणी सोयाबीनची निर्यात, आणि अमेरिकेची सोयाबीन निर्यात जर त्या तारखेपासून प्रचंड प्रमाणात वाढली तर याचा भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेपासून अमेरिका हा जागतिक बाजारात प्रचंड प्रमाणात करणार आहे सोयाबीनची निर्यात. मग अमेरिका अशा कोणत्या तारखेपासून जागतिक बाजारात प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे सोयाबीनची निर्यात, आणि अमेरिकेची प्रचंड प्रमाणात जर सोयाबीनची निर्यात सुरू झाली तर याचा भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम. चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर अमेरिका हा ब्राझील पाठोपाठ जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या भारत आणि अमेरिका या दोन देशाचं सोयाबीन मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. पण भारतात जेवढं सोयाबीन उत्पादन होते ते भारतालाच त्या ठिकाणी पूर्णतः लागते, म्हणजे आपण वापरून घेतो. म्हणजे जागतिक बाजारात आपलं सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध होऊ शकत नाही. मग शिल्लक कोण राहिला? एकटा अमेरिका. आता जे दुसरे महत्त्वाचे सोयाबीन उत्पादक देश आहेत ज्याच्यामध्ये ब्राझील आहे, अर्जेंटिना, तर या देशांचं जे सोयाबीन आहे ते मार्केटमध्ये कधी येणार? तर या देशांचं सोयाबीन हे मार्केटमध्ये येणार मार्च महिन्यात. तोपर्यंत आपल्याला अमेरिकेचं सोयाबीन जे आहे त्यावरती अवलंबून राहावं लागणार. मग अशा परिस्थितीत इथून मार्च महिन्यापर्यंत जागतिक सोयाबीन बाजारभाव कशावरती अवलंबून आहे? तर अमेरिकेच्या सोयाबीन विक्रीवरती. आता अमेरिकेनं काय केलंय की नोव्हेंबर महिन्यात चीन व इतर देशांसोबत सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन या बाबतीत मोठे मोठे करार केले. त्याची अंमलबजावणी एक तारखेपासून सुरू झाली, पण खऱ्या अर्थानं परिणाम मात्र पंधरा डिसेंबरपासून सुरू होईल. कारण पंधरा डिसेंबर नंतर अमेरिकेची सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीन निर्यात ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. आता अमेरिकेची सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन निर्यात ही प्रचंड प्रमाणात पंधरा डिसेंबर नंतर वाढली तर यामुळं मागणी व पुरवठा जो आहे त्यात मोठा गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप असणार आहे तो गॅप सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारात दिसून येईल आणि त्याच्यानंतर याच्यामुळे देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा वाढायला सुरू होतील. आंतरराष्ट्रीय बाजारात यामुळे सोयाबीनचा बाजारभाव पंधरा जानेवारीपर्यंत साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स आणि मार्चच्या एंडिंगपर्यंत तेरा ते चौदा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत दिसू शकतात. यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत देशातील बाजारात जर सोयाबीनचा भाव पाच हजाराच्या जवळपास पोहोचला तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर एकच गोष्ट करायची की जर पैशाची फार गरज असेल तर खुल्या बाजारात सध्याच्या कंडिशनला चार सातशे चार आठशेचा भाव पंधरा डिसेंबर नंतर मिळाला तिथं पन्नास टक्के सोयाबीन विका आणि पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.